हा, मला आता ऍड्रेस बरोबर दिला होता ना?
हा हाच आहे काय.
बरं बरं, चला चला. या मागं पुढे या, कारण बांधाची वाट.
हो चला ना.
आलो रे, काय माग तुमची.
येते बस कांदे.
हा
ते नाही ट्रॅक्टर बरोबर राहिले काय मार्केट नाही.
हा ना.
बकळाबाई तुम्हीच का?
हा मी
तुम्हीच फोन करता ना आम्हाला?
मीच केला होता ना.
मग आलो आम्ही कांदे पाहिले तुमचे.
तुम्ही आले का पाहायला?
हा
हा बरं झालं मग, आम्हाला बी लागतच होतं.
काय कांदे लय खराब झाले काय?
नाही नाही लय नाही, एक अर्धा राहतोच माझा.
हा का?
हा हा मग
माल चांगला आहे बघ.
हा चांगला आहे बाबूराव, पण मग ते सतत ट्रॅक्टर भरल, भरपूर
कसे पहा ना कांदे.
हा का?
माल दिसतो. हा मग
पूर्ण भरले का हो?
हा मग पूर्ण भरेल कडापर्यंत.
सात आठ का
हा का?
हा जास्त भर,
दहा बारा आहे बसली.
काय बरं तिथे घेऊन घेऊन टाकू.
बारा ट्रॅक्टर बारा.
हा मग काय, बारा बारा
बारा टाकेल का?
हा मग
आहे का?
बारामध्ये एक जरा खराब, अकरा तर आहे आरामशीर
हा एखादा का अकरा फिक्स आहे.
एक खराब कसं निघाल एवढं?
निघतो. पण एवढे तेवढे मला सोपं आहे का ते?
अहो काय नाही, चार दोन कॅरेट निघाल, किती निघणार आहे?
बरं इकडे झालं कडाची बाजू आहे, पण मध्ये माहिती काय काय माहिती तुम्हाला त्याचे सांगते ते का हो?
हा
आम्हाला माहिती रोजच्या आम्ही चाळीस चाळीस फूट.
तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचं ना?
हा ट्रॅक्टर द्या, क्विंटल द्या, जो क्विंटल भरायचे वजन करून द्यायचं.
हा का?
तर काय भाव बिव काय सांगितलं तुम्ही?
आता भाव तर तगडे आहे, तुम्हाला माहिती ना.
तगडे म्हणजे असे काय तगडे झाले?
मग पंधराशे भाव चालू आहे
हा पंधराशे.
आणि मग तगडेच झाले ना आमच्यासाठी ते.
हा शेतकऱ्याला झाले तुम्हाला पंधराशे बरोबर.
हा
पण पंधराशे मार्केट नाही अजून.
म्हणजे
तुम्ही चौकशी करा, बारा तेराच मार्केट चालू आहे.
कस काय? अहो पंधराशे चालू आहे, आमच्या आमच्या शेजारचे गेले ना परवा कांदे.
काय पंधराशे?
हा चौदा पंधरा.
ऐका मॅडम, अकराशे बाराशे तेराशे एखादा तेराशे बाराशे असं वक्कल आहे ना, ते फक्त दाखवित्या, सगळे बाकीचे हजारानेच गुंडाळे.
हा
हा नाही नाही माल नाही, तुमचा माल चांगला आहे.
तसं नाही ते माल पाहून आता हे कांदे बाबर किती कसे आणि मग
माल चांगला आहे,
माल म्हणजे असंच डायरेक्ट गोळा माल
हा
माल पाहून घ्या, ते म्हणते ना माल पाहून घ्या, काय प्रॉब्लेम
आहे, मालाच नाही काय.
पाहून घ्या नाही का पाहायला काय अडचण
पाहून घ्या हो, परत नका ते व्हायला बरं का. हा नाही माल नाही बाबा बाबा माल
खोबराचे नुसता
नाही.
म्हणजे माल आहे हा
माल भरपूर व्यवस्थित आहे बघ.
बरं या साडे तेराशे रुपये लावून टाका. हो जाऊ द्या, साडे तेराशे जाऊ द्या.
हा
साडे तेराशे नाही बाबा, माणूस नाही इथं म्हणून काय घुमर आले का तुम्ही मला?
हा म्हणजे
हा दुसरा व्यापारी एवढं काय तुमच्यावर थोडी टिकून आहे आम्ही.
अच्छा, तू दुसरा आला तर तुम्हाला काय डायरेक्ट तुमच्या तोंडची किंमत देणार आहे का?
पंधराशे तर मग काय साडे चौदाशे द्या मग, साडे साडे चौदाशे राहू द्या ना मग.
अहो आम्हाला खर्च लय आहे, एवढं सोपं नाही. नाही हो आज कुठे चालतं काय
मी एक बोलू का?
हा बोला.
अकराशे होईल.
हे कोण आहे?
जोडीदार आले सर.
हा का? म्हणजे आले आले का मॉडेल आले?
नाही त्याला म्हणलं चला कांदे पाहायला, बोललं ते काय व्यवहार जायचंय, पण ते व्यवहार करू राहिले का आता.
हा मग आता पंधराशे आणि अकराशे कुठं बसतो भाऊ?
नाही नाही ते काही थोडा माल आहे का तो एक कटी घ्यायचा म्हणले मग थोडंफार मागं पुढं वाला.
अरे पण आता भाऊ, अरे तू विचार कर ना, आता मी साडे तेराशे पाहिजे, तू अकराशे मागत पाहिजे, तू तोटात ते बाराशे का आपल्या.
कस का होईना?
मी काय म्हणतो चौदाशे फायनल करा मरू द्या.
मग असं बार का तू आता अकराशे काय?
हा नाही नाही ते माझ्या तोंडात चुकून आलं पण चौदाशे करा.
हा असं चुकून नको देऊ बाई, माणूस ते जरा आपण बाई माणसं जेवण करतोय.
बरोबर आहे पण नाही नाही चौदा
तिला चप्पल काढल्या म्हणजे आपल्याला निघून जावं लागलं असतं. मग बाई तुला कोमायचं काही काम नाही आम्हाला, आम्हाला मालाशी गेलंय.
हा. पण चौदाशे नाही, पण साडे चौदाशे देईन.
नाही बाई आता तुम्ही जरा खालीवर चढ धरची का, खालीवर उतर धरची काही नको बाय.
नाही हो, चाल नाही का? नाही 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 का, इथं मला खर्च नाही का? ते बाबा बाया लावायला कांदे निवडायला त्याला त्याला काय द्यायचं मग मी?
काय अहो लावेल लावू द्या ना बायला, मग द्यावंच लागत बायला, मग फुकट थोडंच होते.
आणि मग मग तुम्हाला साडे चौदाशे काय अडचण?
नाही एवढं काय नाही, माझ्या मित्राचा शब्द गेला चौदाशे, काय भरते तेवढे चौदाशे रुपये आम्हाला देऊन टाका.
मार्केटच्या मापीने. हा बाबूराव पार मी तपास केला वापीपर्यंत पार मार्केटच्या मापीने ना.
हा राजकोटला पाणी, बाहेर लय पाणी, कोणी खाऊ नाही राहिले तिकडं.
उद्या हा पाऊस लय होईल तिकडे, गाड्या जाती नाही चार चार दिवस जर उभा राहिला ना
हा
अहो व्यापारी व्यापारी असेच सांगते
आमचा माल गाडीतच सडन आमचा माल.
मग तुम्ही चालताय का आमच्या बरोबर
काल
माल पोस्ट करायला
तिला पाहायला?
म्हणजे आता माझं काम सोडून तुम्ही सांगितलं
नाही आता तुम्ही म्हातारी व्यापारी असेच सांगा त्या, असेच पैसे द्या.
माल पोस्ट करून द्या, आम्ही दोन हजार घेतो ना
नाही, काय गरज नाही ना, लोक इथे येऊन घेऊन जाते.
हा चला त्या तुम्ही पोच करा. अहो गाडी गाडी जर पाठवली म्हटलं ना लाख आणि दीड लाख रुपये भाडे नुसतं गाडीला,
हा
नुसतं.
मग ते माझ्याकडून घेतात नाही, मग मी देते ना.
दहा टनाचे वीस टनाचे. नाही तुमच्याकडे काय घ्यायचे?
मग
एवढं सोपं नाही बाहेर माल पाठवायचा.
ते तुम्ही तुमचं ठरवा, तुम्हाला घ्यायचं असेल तर साडे चौदाशे भेटल.
हे बाई चौदाशे बोलले माझा मित्र बाई ते वाटलं तर ते.
बरं चालेल, चौदाशे राहू द्या आता. आता जर कमी जास्त केलं ना मग मी मानावर बोलून घेईन आणि मग
हा
नाही नाही
दांडाचे मग हा दांडा मग अकराशे आणि बाराशे नाही काय चौदा
मग म्हणजे यावर आल्यामुळं बाराशे खाऊ मागितले का बॅग?
चौदाशे फायनल झालंय आता, जास्त टेन्शन घेऊ नका.
हा
चौदाशे फायनल झालं, त्या ट्रॅक्टर भरून द्या.
हा द्या हो सर, द्या सर द्या बाईला.
हा सर देऊन टाकतो. किती पाच हजार देऊ का?
हा देऊ टाका देऊ टाका, काटा करून द्यायचं इकडं.
सगळं बहीण पैसे तर द्या.
हा अरे मोजून द्यायचे भाऊ.
मोजून घे पाच हजार. नाही नाही मोजू द्या ना.
ए बाई इकडे दे.
हा बरं मोजून घ्या.
माणूस कच्ची का
हा मग पैसा आहे शेवटी का
तीन हजार
डायरेक्ट पाहिजे आता तू पैसे द्यायचे बरं आता
झाले झाले पाच हजार
पन्नास पन्नास जेव्हा पाच हजार बघ.
झाले पाच हजार.
तेवढेच त्यांनी तेवढेच सांगितलं ते.
नाही पण मोजेल बरं राहील ना, उद्या परत बाई माणसाच यावर आहे.
अहो पण मोजेल राहत बाई, असं नाही राहत. तुला कमी आले तर तू काय म्हणे कोणते मेले आले पैसे कमी देऊन गेले.
हा कमी देऊन गेले.
हा म्हणजे आमची बदनामी होती ना सगळं.
बर चालेल चालेल. हा
पण तुमच्या सामने मोजून दिले तुम्हाला पाच हजार तीस हजार दिला.
हा हा चालेल
हा एवढा ट्रॅक्टर भरून काट्या आणा तिला खाली करून घेऊ आपण.
चालेल. हा चालेल.
येऊ का बाय?
हा चालेल.
खराब खराब येऊन देऊ नका.
अहो हे दिसा ना तुम्हाला आता.
आणि गोलटी सुद्धा चाटा दर्शी.
ऐका मॅडम, बाबूराव आणि सावकाराच्या खळ्यावर ट्रॅक्टर आला पाहिजे तुमच्या.
हा
हा बस बस.
हा येईन येईन.
हा
परफेक्ट ऍड्रेस दिला तुम्हाला.
तिला काट्या विचारा बाबरावचं सावकाराचं कळ कुठे म्हणून.
हो चालेल. हो बर
हा कार्ड हा द्या या या कार्ड या.
हा तसं ते आपलं कार्ड देऊन त्यांना. हा या कार्ड घ्या.
हा
चला येऊ का?
हा चालेल. सावकार आहे ना?
हा हा
चांगले छाटू करा.
हा आहे का?
एक खराब कांदा नाही आला पाहिजे.
जाता का तुम्ही?
नाही ना भाव कमी होईल का परत? हा परत माणसाने सांगितलं नाही.
भाव कमी होणार नाही.
चला चला चला
नाही नाही खराब दिसल्या मला खाली करताना.
चला.
हा चला झालं काम आपलं.
हा मग.
अरे भाई, व्यापाऱ्याच काम सोपं नाही. कमी करा आणि जास्त करा आणि तर माणूस किती मेहनत करते, गेलो वाया. मी लावल्यापासून मेहनत आहे त्या कांद्याला. आणि याला काय लागत, दोन मिनिटं व्यवहार करून चालले जाते.